मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग तिसरा. आता पुढे. हे कसं शक्य आहे दादा? आता अचानक कोण तयार होईल लग्नाला? तुमची काळजी कळते मला, पण चांगला मुलगा मिळायला पण हवा ना? उगीच मुलीच्या गळ्यात कोणीही ऐरेगेरे कसं बांधणार? ते तुम्हाला पण आवडणार नाही आणि मलाही पटलं नाही. मुलगा माझ्यासमोरच उभा आहे. दादा मागे वळून करणच्या डोळ्यात पाहून बोलत होते. दादा, काय बोलताय तुम्ही? एक जोरदार हाकेसरशी करण आश्चर्य आणि काहीशा नाराजीच्या स्वरात त्यांना पाहू लागला. दादांना त्याचीही प्रतिक्रिया अपेक्षित होती. त्याला हे अचानक पटणार नव्हतंच. हे ऐकून कुणाचाही स्वतःवरचा संयम टळणं साहजिकच होतं. पण तरी ते शांत त्याच्या चेहऱ्यावरचे भाव टिपण्याचा प्रयत्न करत त्याला पाहत होते. काही क्षण शांततेत गेल्यावर करण भानावर आला. सॉरी दादा, आम्हाला आवाज नव्हता चढवायचा तुमच्यावर, पण आम्हाला हे मान्य नाही. आमची लग्न न करण्याचे कारण आम्ही तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट सांगितलं आहेत. आम्हाला नाही जमणार हे आणि आम्हाला हे पटतही नाही. करण काहीशा नरमाईच्या सुरात म्हणाला. आम्हाला तुमची सगळी कारणे माहीत आहेत करण. आजवर आम्हीही तुमच्या या निर्णयाला पाठिंबाच दिलाय, पण आज परिस्थिती वेगळी आहे हे तुम्हीही जाणता. आजवर आम्ही तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी कधीच जबरदस्ती केली नाही आणि करणारही नाही. शेवटचा निर्णय हा तुमचाच असेल याची खात्री बाळगा. पण तरी आम्ही हे सगळं बोलतोय कारण आमच्यातील बापाचं काळीज आज आम्हाला शांत बसू देत नाही. करण, आज आम्हाला दुसरी गायत्री तयार होऊ द्यायची नाही आणि हे तुमच्या हातात आहे. असं समजा ईश्वराने या रूपाने तुम्हाला दिलेली संधी आहे ही प्रायश्चित करण्याची. दादा जसं म्हणाले, करणने चमकून त्याच्याकडे पाहिलं. गायत्रीचं नाव ऐकताच डोळ्यातून पाणी आणि चेहऱ्यावर करुणाभाव दाटून आले. तसं दादांनीही पुन्हा बोलायला सुरुवात केली. करण, आम्ही तुम्हाला कोणत्याही भावनिक विवंचनेत अडकणार नाही. पण आज खुशीला बघितलं आणि मन पुन्हा एकदा भूतकाळात गेलं. तेव्हा परिस्थिती आपल्या हातात नव्हती, पण आज तसं नाहीये. बाकी तुम्ही समजदार आहात. यापुढे तुमचा जो काही निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल. दादासाहेब करणच्या खांद्यावर थोपटत पुन्हा खिडकीजवळ जाऊन उभे राहिले.
करण डोक्याला हात लावून खुर्चीत समाधी लावून बसून होता. दादांनी एक नजर त्यांना पाहिलं आणि त्यांच्याजवळ येऊन बसले. करण, आम्हाला पूर्ण कल्पना आहे आता तुमच्या मनाची काय स्थिती असेल. असे निर्णय हे घाईत घेतले जात नाहीत हे जाणतो आम्ही. तुमच्या संपूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे शांत डोक्याने निर्णय घ्या. तुमच्या एका निर्णयावर अजून एका आयुष्याचं भविष्य घडणार आहे. आम्हाला खात्री आहे तुम्ही योग्य तो निर्णय घ्याल. पण तरी एक सांगतो तुम्हाला, आम्ही मुलीला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. आपल्या पाटलांचे संस्कार आहेत पोरींवर, त्यामुळे तुम्ही त्यांची काळजी करू नका. मुलगी सुस्वभावी आणि सुशिक्षित आहे हे आम्ही तुम्हाला सांगतोय, याचा काही वेगळा अर्थ घेऊ नका. आम्ही कोणताही दबाव नाही टाकणार तुमच्यावर. फक्त तुम्हाला निर्णय घ्यायला मदत व्हावी हाच यामागचा उद्देश आहे. तुम्ही नकार द्या अथवा होकार, आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी होतो आणि राहू. आणि अजून एक सांगतो, विनंती समजा हवं तर, जर होकार दिलात तर त्यात कोणतीही जबरदस्ती अथवा उपकाराची छळ दिसता कामा नये. होकार हा मनापासून द्या. मान्य आहे परिस्थिती आत्ता तशी नाही, पण एक स्वाभिमानी मुलगी काहीही सहन करेल, पण लाचारी आणि उपकाराने जगणं कधीच मान्य करणार नाही. इथून बाहेर पडल्यावर दोन रस्ते आहेत तुमच्याजवळ निर्णय ऐकण्यासाठी. एक रस्ता हॉल बाहेर जातो तर दुसरा मंडपात. तुम्ही हॉल बाहेर निघून गेला तर आम्ही समजू तुमचा नकार आहे, आणि तुम्ही मंडपात असाल तर तुमचा होकार समजून मी स्वतः सगळी पुढची बोलणी करेन. आणि शेवटचं, तुमच्या माईला या सगळ्यांची कल्पना आम्ही दिलीये, त्याही आहेत तुमच्यासोबत. तुम्ही तर जाणताच त्यांच्याशिवाय आमचं पानही हलत नाही. त्यांच्या सल्ल्याशिवाय तुम्हा मुलांच्या बाबतीत कोणताच निर्णय आम्ही घेत नाही, त्यामुळे त्याचीही काळजी नसावी. झालंय आमचं बोलून, आम्ही बाहेर आहोत. थोडा वेळ घ्या आणि शांतपणे सगळ्यांचा विचार करा. येतो आम्ही. दादासाहेब करणच्या डोक्यावर हात फिरवत निघून गेले. दादांच्या बोलण्याने बरंचसं दडपण जरी कमी झालेलं असलं तरी पण करण काहीशा गोंधळलेल्या आणि विचित्र परिस्थितीत सापडल्यासारखा त्या खुर्चीत बसून होता. आज पुन्हा एकदा जखमेवरची खपली निघाली होती. पुन्हा एकदा तोच अस्वस्थपणा, तीच तळमळ जाणवत होती.
कानात एक वाक्य घुमत होतं, दुसरी गायत्री तयार होऊ द्यायची नाही. ईश्वराने दिलेली संधी प्रायश्चित. खरंच ही संधी असेल का माझ्या गायत्रीला न्याय मिळवून देण्याची? पण मी दिलेल्या वचनाचं काय? असं कसं करू शकतो मी? ती सुखात नसताना मी पण कसं? एक मन हे सांगत होतं तर लगेच दुसरा आवाज कानातून घुमला, का नाही करू शकणार करण? तुझा एका निर्णयाने एका मुलीचं आयुष्य सावरणार असेल तर का नाही? आणि चांगल्या कामात तर देवही पाठीशी असतो, तर काय हरकत आहे विचार करायला? करण डोळे मिटून कपाळाला हात लावून शांत बसून होता. आज दोन्ही मन एकमेकांवर हावी होऊन विचारांचं काहूर उठवून होते. कुणाचं ऐकायचं न कळून पुन्हा पुन्हा मनाला डोकावत निर्णयापर्यंत पोहोचण्याची धडपड चालू होती त्याची. अशा वेळी मदत करणारा, त्याची तगमग समजणारा एकच नाव डोळ्यासमोर आलं. तसा त्यांनी लगेच खिशातून फोन काढला आणि एक नंबर डायल केला. दादा विचार करतच रूम बाहेर आले. बाहेर यांचे PA Shinde उभे होते. त्यांच्याजवळ येत त्यांना काहीसा इशारा करत त्यांच्या कानात काही सांगितलं. तसे तेही लगेच मान हलवत बाहेर निघाले. दादाने एक नजर समोर पाहिली तर सगळे सुकलेले चेहरे घेऊन बसले होते. स्टेजच्या एका कोपऱ्यात विलासराव डोक्याला हात लावून बसले होते. बाकी महिला मंडळ पायरीवर बसली होती. खुशी अजूनही आईच्या मांडीवर डोकं ठेवून मुसमुसत होती. बाकी सगळ्यांना एक नजर पाहत दादा हात मागे बांधून एक एक पाऊल चालत विलासरावांच्या जवळ येऊन उभे राहिले आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवत त्यांना सचेत केलं. साहेब, माफ करा, एवढा वेळ तुमच्याकडे लक्षच नाही दिलं बघा. मी आमच्याच नादात. दादांना पाहून पाटील हात जोडत त्यांच्यासमोर उभे राहिले. काळजी नसावी पाटील, आम्ही समजू शकतो. दादा विलासरावांना मध्येच थांबवत त्यांना धीर देत म्हणाले, साहेब, काय सुचेना झालंय बघा. डोकं फुटायची वेळ आली विचार करून. पोरीकडं बघवत नाही. अजून काय काय पाहायचं बाकी आहे त्या परमेश्वरालाच ठाऊक. हेच बघायला होतं तर कशाला वाचवलं आम्हाला अपघातातून काय माहीत. कुणाची नजर लागली आणि असा मांडलेला डाव घटकेत मोडला. एवढा वेळ दाबून ठेवलेला हुंदका दादासाहेब येताच बाहेर पडला आणि विलासराव हमसून हमसून रडू लागले. दादांनी त्यांना आधार देत शांत केलं. त्यांना तसं पाहून तेही हतबल झाले होते. त्यांची तशी अवस्था पाहत नव्हती दादांना. त्यांच्यापुढे पाठ फिरवून तेही आपल्या ओलावलेल्या डोळ्यांचा कडा पुसत होते. आयुष्याच्या वळणावर कितीही वादळ येऊ दे, पण एक खंबीर बाप कशाला न आयुष्याच्या वळणावर कितीही वादळ येऊ दे, पण एक खंबीर बाप कशाला न जुमानता पहाडासारखा मजबूत उभा असतो लढायला. पण जेव्हा गोष्ट त्याच्या मुलाबाळांवर येऊन थांबते, खास करून लेकीवर, तेव्हा मात्र मेणासारखा वितळून जातो एक बाप, हतबल होऊन जातो. कशाची पर्वा न करता पहाडासारखा तो बाप कोणाच्याही पुढ्यात झुकायला तयार असतो, फक्त त्याच्या लेकीच्या सुखासाठी. अशीच काहीशी हालत झाली होती आज विलासरावांची. पहाडासारखा तो बाप आज मेणासारखा वितळून आसाव गाळत होता. सकाळपासून चाललेल्या लगबगीने आणि त्यात एवढ्या गंभीर परिस्थितीत विलासरावांची मानसिक परिस्थिती बरोबर शारीरिक बळही कमी पडत चाललं होतं. रडता रडता अचानक डोळ्यांसमोर अंधारी येऊन विलासराव तोल जाऊन खाली कोसळणार इतक्यात करणने येऊन त्यांना आधार दिला. नुकताच तो रूम बाहेर आला होता आणि त्याचं लक्ष कोसळणाऱ्या विलासरावांकडे गेलं तसं तो धावतच त्यांच्याजवळ आला होता. दुरून पाहत असणाऱ्या वीणाताईंचं लक्ष गेलं तशा त्याही वरडतच उठल्या. आवाजाने सगळे त्यांच्या दिशेने धावले. मामा, तुम्ही ठीक आहात ना? करणनी विलासरावांना पकडून खुर्चीत बसवत विचारले. बाबा, काय होतंय तुम्हाला? तुम्ही ठीक आहात ना? अहो, काय होतंय तुम्हाला? मीरा, डॉक्टरांना फोन कर ग लवकर. आई आणि खुशी जरा घाबरतच त्यांना पाहत विचारत होत्या. मी ठीक आहे, थोडंसं चक्कर आल्यासारखं झालं बस, काही नाही झालं मला. विलासराव थोडे शुद्धीवर येऊन आजूबाजूला पाहत म्हटले. वेटर, वेटर, कुठे गेले सगळे? वेटर! करण वरडून तिथल्या स्टाफला आवाज देत होता. त्याच्या आवाजाने लगबगीने एक वेटर पळत येऊन त्याच्या पुढ्यात हात बांधून उभा राहिला. एवढा वेळ लागतो यायला? एक लिंबू सरबत घेऊन या पटकन. करण म्हणाला तसा तो घाईतच सरबत आणायला निघून गेला. पुढच्या 5व्या मिनिटाला सरबताचा ग्लास घेऊन वेटर करणच्या पुढे येऊन थांबला. मामा, हे थोडं सरबत घ्या, बरं वाटेल तुम्हाला. सकाळपासून दगदग झाली म्हणून थोडं गरगरल्यासारखं झालं असेल, जास्त विचार नका करू. करण एक नजर समोर घाबरलेल्या खुशी आणि वीणाताईंकडे पाहत म्हणाला. दादा दुरूनच करणला पाहत होते. जशी करणची नजर त्यांच्यावर पडली, त्यांची ती नजर करणने जाणवली. थोडं साईडला जाऊन त्यांनी दादांसाहेबकडे पाहिले.
काही न बोलता समोर खुर्चीत जाऊन शांत बसला. दादा समजून गेले होते करणचा निर्णय. त्यांनी समाधानाने एक हलका उसासा सोडला आणि पुढचा विचार करू लागले. पाटील, कसं वाटतंय आता? तब्येत जास्त खराब वाटत असेल ना? शिंदेला सांगतो डॉक्टरांना घेऊन यायला, दुर्लक्ष नका करू. दादा विलासरावांसमोर येत म्हणाले. नाही नाही साहेब, त्याची खरंच गरज नाही. आता बरं वाटते मला. सरबत घेतला ना जरा तरतरी आल्यासारखं वाटते. वीणा, मी ठीक आहे. खुशी, रडू नको ग, मी खरंच ठीक आहे. मीराचा हात हातात घेत विलासराव सगळ्यांना पाहत म्हणाले. चला आता लगबग करून घ्या आवरून, निघायला लागेल. हॉल पण रिकामा करायचा आहे. थांबून पण आता काही उपयोग नाही. उगीच आपल्यामुळे सगळ्यांचा खोळंबा नको व्हायला. थोडं नाराजीने विलासराव म्हणाले. थांबा जरा पाटील, तुला खरंच ठीक वाटत असेल तर मला तुझ्यासोबत आणि वहिनीसोबत थोडं बोलायचं होतं, जरा येतो का? दादा रूमकडे इशारा करत म्हणाले. हो हो, येतो ना साहेब, तुम्ही चला, मी आलोच. विलासराव खुर्चीतून उठतच म्हणाले. एक नजर आपल्या पत्नीकडे पाहत त्यांनी तिलाही चलण्याचा इशारा केला. दोघंही रूमच्या दिशेने निघाले. तसं करण त्यांना पाठमोरा जाताना पाहत होता. मनात अजूनही चलबिचल चालूच होती. त्यांच्यावरची नजर फिरवली तशी ती समोर खुशीवर जाऊन खिळली. का कोणास ठाऊक, आज तो आणि ती जणू एकाच नावेतील प्रवासी वाटत होते त्याला. सुरळीत सुखावत प्रवास चालू असताना अनपेक्षितपणे आयुष्य अशी काही हेलकावणी देऊन जातं की क्षणात आयुष्य विचित्र बदलून जातं. दोघांनाही आज त्याची प्रचिती आली होती. बोला ना साहेब, काय झालं? काही महत्वाचं बोलायचं होतं का? विलासराव आत येत म्हणाले. समोर सोफ्यावर बसलेल्या दादांना पाहत म्हणाले. आवाजाने दादांनी मान वर करून दोघांना पाहिली आणि समोर खुर्चीत बसण्याचा इशारा केला. विलासरावांची धाकधूक वाढली होती. काही चूक तर नाही झाली ना, याचीच त्यांना काळजी लागून राहिली होती. दोघांनी एकमेकांना गोंधळून बघत खुर्चीत येऊन बसले. पाटील, तुला तर माहीतच आहे मला गोल गोल फिरवून बोलता येत नाही, त्यामुळे स्पष्ट आणि थेट मुद्द्याचं बोलतो. आज माझ्या करणसाठी मी खुशीचा हात मागतोय तुझ्याकडे, देशील? दादा शांतपणे दोघांना पाहत. विलासराव आणि वीणाताई एकमेकांना डोळे मोठे करून पाहतच राहिले. पाटील, अरे काय झालं, बोल काहीतरी. खूप वेळ झालं काही न बोलता मूकपणे त्यांच्याकडे पाहणाऱ्या विलासरावांना दादांनी आवाज देऊन पुन्हा विचारलं. साहेब, अहो काय बोलताय तुम्ही? माझी मस्करी तर करत नाहीत ना? अहो, खुशी आणि छोटे मालक म्हणजे हे कसं शक्य आहे? तुम्हाला तर सगळी परिस्थिती ठाऊकच आहे. आजचा सगळा प्रकार तर तुमच्या डोळ्यांदेखीलच पडला. तरी पण तुम्ही खुशीला हात मागताय? नाही नाही, हे शक्य नाही. पाटील, मला सगळं माहीत आहे आणि पूर्ण विचार करून मी हे बोलतोय. आज जे काही घडलं त्याला कुठे ना कुठे मीही जबाबदार आहे. दादा खाली मान घालून म्हणाले. तुम्ही जबाबदार? म्हणजे मला समजलं नाही. तुम्ही कसे जबाबदार? विलासराव काही न समजल्यासारखं त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होते. दादासाहेबांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. आज जे काही झालं ते मुद्दाम घडवून आणलं होतं. मुद्दाम? पण का? खुशीने कोणाचं काय वाकडं केलंय? तिच्याच बाबतीत असं का? विलासराव गोंधळून विचारत होते. वाकडं तिचं नाही, आपलं आहे महेंद्रसिंग सोबत. त्याचाच बदला घेतोय तो. तुझ्यावर रचलेला सगळा डाव होता त्याचा. हे त्यांनीच आम्हाला फोन करून सांगितले काही वेळापूर्वी. आमचा तर असा संताप होतोय, त्याला तर आम्ही जन्माची अक्कल घडवणार आहे. पण त्याआधी त्याचा डाव आम्हाला त्याच्यावर उलटायचा आहे. त्याचा हेतू साध्य होता कामा नये. बोलता बोलता अचानक दादासाहेबांची नजर विलासरावांवर गेली. पहिलं तर ते शून्यात नजर लावून एकटक पाहत होते. कपाळावर आट्या पसरल्या होत्या. वीणाताई पण तोंडाला पदर लावून सगळं भावारून ऐकत होत्या. त्यांना तर विश्वासच बसत नव्हता. म्हणजे आज माझ्यामुळे खुशीचं लग्न मोडलं? मी जबाबदार आहे ह्या सगळ्यात? खरं वागण्याची एवढी मोठी शिक्षा? माझा अपघात घडवून पण समाधान नाही झालं त्याचं. त्यातून वाचलो म्हणून पुन्हा असा कपटी डाव खेळतो तो. माझ्यावरचा राग त्यांनी असा काढला. साहेब, अहो किती किती दिवस हे सगळं चालणार? माझ्यापर्यंत होतं तोपर्यंत ठीक होतं, पण आज हा माझ्या पोरीच्या अब्रूशी खेळला, चार चौघात धिंडवले काढले. उद्याचा दिवस अजून काय काय पाहावं लागणार आहे माहिती नाही. विलासराव स्वतःला कोसत नाराजीने बोलत होते. अहो काय बोलता हे? म्हणजे तुमचा अपघात अपघात नव्हता, तो घडवून आणला होता? एवढी मोठी गोष्ट तुम्ही आम्हाला लपवून ठेवली माझ्यापासून? एका शब्दाने मला काही बोललात नाही. तरी मला शंका आलीच होती, पण तुम्ही खोटं सांगून वेळ मारून नेली. का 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 केलं असं?
अहो, एकदाही विचार नाही आला का हो आमचा? काय केलं असतं आम्ही तुमच्याशिवाय? वीणाताई तोंडाला पदर लावून रडत अडखळत बोलत होत्या. वहिनी, अहो शांत व्हा. आता सुखरूप आहेत ना ते? जे झाले ते झाले. आता पुढे असं काही होणार नाही याची खबरदारी घेऊ आपण. मी आहे त्यांच्या पाठीशी. तुम्ही काही काळजी नका करू. इथून पुढं असं काही घडणार नाही याची जबाबदारी माझी. एवढे दिवस दुर्लक्ष केलं ही चूक झाली, पण आता आम्ही लक्ष घालूयात. तशा वीणाताई शांत झाल्या. पाटील, माझा प्रश्नाचा उत्तर नाही दिलास तू? दादासाहेबांनी विलासरावांना विचारलं. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.